हा
अरे भाई काढू नको.
काढला काढला. तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या तुमच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो काल आपल्या सर्पमित्र मिलिंद झटालेला काल कॉल आला होता की कुठून आला होता कॉल?
हे इथून आपला कोर्ट क्वार्टर.
कोर्ट क्वार्टरमधून कॉल आला होता की घरात साप होता म्हणून. तर साप बघायला गेलो तर तिसऱ्या मजल्यावर घरात साप होता. तिथे कसा काय आला आता तर माहीत नाही, पण ते ड्रम तिथे एक ड्रम होता म्हणते, त्या ड्रमच्या आतमध्ये पडलेला होता.
हे ड्रामात पडला होता.
तर तिथून आम्ही काल हा रात्री रेस्क्यू केला. काही कारणावस्ता आम्ही शूट पण नाही घेऊ शकलो. आणि हा तस्कर जातीचा साप आहे, म्हणजे बिनविषारी आहे. तर मिलिंद दाखव बरं बाहेर काढून. बघा मित्रांनो, बिनविषारी साप आहे आणि काही म्हणजे असं काहीच नाही करत. मला त्या पाच फुटाचा साप आहे
जवळपास
जवळपास. हा पाच फुटा नाही, पाच नाही आहे, साडेचार पाच फुटाचा असू शकते.
साडेचार हे बघू शकता तुम्ही लंबी
बघू शकता लंबाईल किती मोठा आहे. आणि हा बिन आणि मित्रांनो अमरावतीत कुठं पण साप निघाला तर मिलिंद झटालेला कॉल किंवा दुसरा कोणी अजून सर्पमित्र असेल त्यांना कॉल लावा.
बिन पॉयझन
फक्त सापाला मारू नये, आपल्या पर्यावरणासाठी सापही आवश्यक आहे. तर मित्रांनो आपण याला थोड्याच वेळात रेस्क्यू करणार आहे, रेस्क्यू म्हणतो सॉरी, रिलीज करणार आहे. तर बघून घ्या मित्रांनो कसा आहे. आणि याला ओळखाचा कसा मिळेल दाखव, हे दाखव, याचा कलर हा असा पट्ट्यावर दाखव.
हे बघायचे, याचा कलर बघा, हे बघा, याचं दिसते ब्लॅक बॅक, डब्बे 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 छोटे छोटे.
तर हा तस्कर जातीचा आहे,
आणि बाग बा- मागून बघा, हे चॉकलेटी चॉकलेटी ब्लॅक हलका हलका.
मागून पूर्ण प्लेन आहे, चॉकलेट आहे. तर मित्रांनो असा हा साप आहे. तर चला मी आपण रिलीज करू, रिलीज करायच्यावर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपण साप जिथे रिलीज करायचा आहे आपल्याला त्या ठिकाणावर आपण आलेलो आहे. तर मित्रांनो सांगायचं एवढंच होतं, आता कोणाच्या घरात जर साप निघाला, कोणी निघाला तर सापाला मारायचं नाही. आणि कोणत्या पण सर्पमित्राला किंवा मिलिंद झटालेचा आम्ही नंबर डिस्प्लेवर देऊनच देऊ. तर मित्रांनो आपण चला आता साप रिलीज करू.
हे बघू शकता तुम्ही.
बघू शकता त्याला रिलीज करून देऊ आपण. ते जंगलाच्या परिसरात तिथे हे जंगलच आहे म्हणा, बघू शकता मित्रांनो हे पूर्ण जंगल आहे. त्याच्या आसपास म्हणजे लोकवस्ती भरपूर कमी आहे, कमी म्हणजे नाही सारखीच आहे. तर याला आपण आता रिलीज करू. बघू शकता तस्कर जातीचा साप आहे, बिनविषारी आहे. बघा मित्रांनो, हा गेला साप, गेला मित्रांनो. साप काहीच नाही करत आहे, अजून चालला पण आहे आतमध्ये तो. हा आता गेला, <laughs> त्याला टच केला. तर मित्रांनो सांगा याचं एवढंच आहे. अजून थांबला काय?
नंतर थांबला. हा
हाच आहे काय? तोच आहे काय? हा दुसरा आहे ना, तोच आहे.
नाही तोच आहे.
राहू दे ना, होऊ दे ना त्याला. तर मित्रांनो हा बघा, हा याच्यात झाडात जाऊन बसून गेला साप हा.
चला मग चालू
तर मित्रांनो चला,
करा.
अं, मिलिंद झटालचा मी नंबर आता स्क्रीनवर देऊनच देईल. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहील. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच खतम करू. ओके.